नमस्कार, आपण बघत आहोत HINDAVI NEWS CHANNEL. आज या ठिकाणी आपण जालना जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी धनगर समाजाला एस टी आरक्षण लागू आहे, परंतु त्याची अंमलबजावणी व्हावी या दृष्टिकोनातून आदरणीय धनगर योद्धा दीपक भाऊ बोराडे या आपल्या समेत आहेत. आपण यांच्याशी जाणून घेऊया या संदर्भात. मी मनीष शेळके समेत अक्षय ढोले. भाऊ, आपण किती दिवसापासून उपोषणाला बसले आहात?
पाचवा दिवस आहे आज उपोषणाचा.
आपली सविस्तर मागणी काय आहे?
सविस्तर काहीच नाहीये. जे बाबासाहेबांना संविधानात दिलंय, एस टी अनुसूचित जमातीच्या जातीच्या छत्तीस नंबरवर जे आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी जो शब्द दिलाय ते आम्हाला द्यावं, बस, बाकी काही नाही.
यानंतरचं आपलं जर का आरक्षण संदर्भात यांनी लवकर निर्णय न घेतल्यास.